ये ना नाच गाणे वाले व्हिडिओ छोड दे छोटू, ये काम की बातें सुन. इतक्या सुपर टिप्पा तुम्हाला कोणीच सांगणार नाही, म्हणून शेवटपर्यंत नक्की ऐका. जेव्हा आपलीच घरट्यातली माणसं आपल्यालाच चोच मारून टोचून टोचून त्रास देतात, आपल्या भावनांना ठेच पोहोचवतात, तेव्हा अशा त्रासदायक व्यक्तीपासून स्वतःची सुटका काहीही न बोलता कशी करावी, हे झक्कास 9 उपाय नक्की करा आणि चमत्कार बघा. Don't waste time, एकदम मुद्द्यावर येते बघा. नंबर 1, कसं आहे ना, या भावना मॅडमचं लय महत्त्व असतं बघा. कधीही भडाभडा अगदी उतू जाऊन आपल्या मनातल्या भावनांचं पुस्तक सर्वांसमोर उघडून ठेवू नका. काही लोक फक्त ऐकून तुमच्या भावनांचा आस्वाद घेतात आणि मनात म्हणतात, घे ना, असंच पाहिजे तुला. ही लोक सगळं ऐकून घेऊन नंतर मुद्दाम एखाद्याच्या जखमेवर मीठ टाकतात. आता तुम्हाला यामुळे मानसिक त्रास होत असल्याचं त्यांना माहिती झालं की ते पुन्हा तोच विषय काढतील आणि टोचे देत राहतील. त्यामुळे भावना नियंत्रित ठेवा. जर कोणी तुम्हाला मुद्दाम अपमानित करत असेल ना, तर तुमच्या चेहऱ्यावर कोणतीही प्रतिक्रिया दिसू देऊच नका. म्हणजे आपण काय संत नाही हो, पण त्यांना असं वाटलं पाहिजे की त्यांचं जे बोलणं आहे ना ते आपल्याला झोंबलंच नाही आहे. आता नंबर 2, अतिशय महत्त्वाचं म्हणजे कंट्रोल उदय भाई कंट्रोल. संयमाने बोला. अनेकदा एखाद्या व्यक्तीचा उद्देशच तुमच्या संयमाचा अंत पाहण्याचा असतो. ते जाणीवपूर्वक तुम्हाला डिवचतात, टीका करतात आणि त्रासदायक बोलतात. जर तुम्हीही चिडून बोललात तर त्यांना हवं ते मिळतं. त्याऐवजी शांत राहा, मोजकंच बोला आणि संवादाची गरज नसेल ना तर विषय संपवा. मग काय, समोरचा बस खल्लास. संयम ठेवल्याने परिस्थिती नेहमी तुमच्या नियंत्रणात राहते. जर एखादे नातेवाईक तुमच्या निर्णयांवर हसत असेल किंवा तुमच्या चुका दाखवण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही उत्तर देण्याऐवजी फक्त ठीक आहे, बरं, छान, तुमचं बरोबर आहे मामा असं म्हणून पुढे निघून जावं. यामुळे त्याला पुढे बोलण्याची संधीच मिळणार नाही. नंबर 3, दिमाग की बत्ती जलाओ बेटा. नकारात्मक विषयापासून स्वतःला प्रयत्नपूर्वक लांब ठेवा. काही लोक फक्त वाद घालण्यासाठी किंवा टीका करण्यासाठी मुद्दामच नकारात्मक, चिडवणारे विषय काढतात. अशावेळी तुम्ही त्यांच्या विषयात पडूच नका. त्यांचे बोलणे ऐकले, प्रतिसाद दिला की त्यांना अजून बोलण्यासाठी जोर येतो. काहीतरी पॉझिटिव्ह बोलून विषय बदलवण्याचा प्रयत्न करा.
जर कोणी सतत तुमच्या बोलण्यावर टीका करत असेल तर त्यांच्याशी वाद घालण्यापेक्षा गोड हसून द्या. विषय बदलून टाका ना. तुम्ही जितके शांत राहाल तितके ते लवकर कंटाळून थांबतील. म्हणजे काय, कंटाळलेच पाहिजेत ना. आता कसं आहे ना, प्रत्येकाच्या घरात एक तरी विचित्र स्वभावाचा व्यक्ती असतोच. त्यांना कोणाचेच म्हणणे, वागणे, विचार पटत नाही. ते स्वतःच्या सगळ्या गोष्टी बरोबर असल्याचं दाखवतात. आपल्याला नीच लेखतात किंवा आपल्याशी त्रासदायक वागतात. कधीकधी आपण प्रयत्न करूनही अशा लोकांचे वागणे बदलू शकत नाही. त्यांच्याशी सतत वाद केल्याने परिस्थिती अधिक भयानक रूप घेऊ लागते. नंबर 4, महत्त्वाचं लक्षात ठेवा. काही वेळा ना दुर्लक्ष करणे हेच झक्कास उत्तर असते. स्वाभिमान ठेवा, पण अहंकाराला जागा देऊ नका. स्वाभिमान असणे गरजेचे आहे, कारण तो तुम्हाला आत्मसन्मानाने जगायला लावतो. पण जर एखाद्याने काही बोललं आणि त्याला प्रतिउत्तर देण्याची प्रबळ इच्छा तुम्हाला होतेय, तर हे आपल्या अहंकारातून तर होत नाही ना, याचा विचार आधी करा आणि मग उत्तर द्या. नंबर 5, दृष्टीचा कोन बघ ना यार तू. बघा आता त्यांच्या दृष्टिकोनावर विचार करण्याऐवजी स्वतःच्या दृष्टिकोनावर लक्ष द्या ना. लोक तुम्हाला का कमी लेखतात, का त्रास देतात, असं का बोललं, तसं का केलं, याचा विचार करत बसण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या प्रगतीच्या मार्गावर भर द्या ना. ते काय बोलतात, का बोलतात यावर जास्त वेळ घालवू नका. त्याऐवजी तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. Just focus baby, focus. आता जशा भावना मॅडम होत्या तशा सीमा मॅडमही खूप महत्त्वाच्या आहेत. नंबर 6, मानसिक सीमा म्हणजे काय, तर तुम्ही एक ठरवून घ्या, कोणी काहीही बोलू देत, मी त्याला महत्त्व देणारच नाही. हे ठरवलं की त्यांच्या बोलण्याने तुम्ही विचलित होणार नाहीत. सतत प्रतिक्रिया देण्याची सवय सोडा आत्ताच. काही जण मुद्दाम वाद वाढवण्यासाठी भडकवणारी कृती करतात, तसं बोलतात. जर तुम्ही त्यांना प्रतिसाद दिला तर ते त्याच गोष्टीला लय वर नेतात आणि आपलं काम मग फत्ते करतात. म्हणून लक्षात ठेवा की सीमा मॅडम खूप महत्त्वाच्या आहे. आपली जी मानसिक सीमा आहे ना, तिचं नाव सीमा मॅडम आहे बरं का, कन्फ्यूज होऊ नका. नंबर 7, तुम्ही त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्यांना अपेक्षित असलेल्या प्रतिक्रियेशिवाय तुम्ही तिथून निघून गेलात तर हळूहळू तेही कंटाळतात. अरे, हा तर काही मोजतच नाही आहे माझ्या शब्दांना, हा इशारा त्यांना मिळतो. त्यांच्यामुळे स्वतःच्या आनंदावर परिणाम कधीही होऊ देऊ नका. काही लोक तुम्हाला त्रास देऊन आनंदी होतात. तुम्ही चिडलात, त्रासल्यासारखे दिसलात की त्यांना यश मिळाल्यासारखं वाटतं.
नंबर 8. आता तुम्ही सुखी तर हे लांडगे दुखी. तुम्ही नेहमी आनंदी राहिलात तर ते आपोआप त्रास देण्याचं थांबवतील. स्वतःचा आनंद टिकवण्यासाठी स्वतःच्या आवडीनिवडी जोपासा, छंद जोपासा, चांगल्या मित्रांसोबत, आपल्या सखींसोबत वेळ घालवा आणि आपल्या यशावर लक्ष द्या. या चॅनलवरचे सगळे व्हिडिओ बघून हुशार होण्यात वेळ गुंतवा, कारण ऐसी जानकारी कहीं ना मिलने वाली. ये 9 नंबर तक अगर आप पहुँचे हो ना तो आप बहुत ही भाग्यवान हो. पैसे वाला बन जा बेटा तू, फिर देख कमाल. स्वतःला आर्थिकदृष्ट्या तगडे बनवा. घरात कधीकधी आर्थिक विषयांवरून वाद होतात. नातेवाईक तुम्हाला कमी लेखतात, कारण तुम्ही त्यांच्यापेक्षा पैशानं काही पायऱ्या कमी असता. तुम्ही आर्थिक स्वावलंबन मिळवलं तर ते तुमच्यावर ताण, दाब कधीच आणू शकणार नाही. स्वतःच्या पायावर उभे राहाच आणि तुमच्या निर्णयांवर विश्वास ठेवा. जर तुम्ही स्वतःच्या कमाईवर भक्कम उभे असाल तर घरातले त्रास देणारे लोक तुम्हाला पाहिजे तसं नियंत्रणात ठेवू शकतच नाही. लय मोठा अनुभव हाय हा माझा स्वतःचा. त्यामुळे छोट्या प्रमाणात थोडं थोडकं का होईना पण कमवायला सुरुवात करा आजच. यामुळे तुमच्यावर इतरांच्या मतांचा, दबावाचा प्रभाव नक्कीच कमी होईल. थांब बाळा, मध्ये येऊ नको, रेकॉर्डिंग सुरू आहे. आर्थिक स्वावलंबन हे फक्त पैसा कमवण्यापुरतं मर्यादित नसतं हो, तर ते तुमच्या निर्णय स्वातंत्र्यासाठीही महत्त्वाचं असतं. दुसऱ्यांच्या वागण्याने स्वतःचे निर्णय बदलू नका. घरातील लोक तुमच्या निर्णयावर जालीम टीका करतात, अपमान करतात, तुमचा आत्मविश्वास कमी करतात. तुम्ही तुमचे निर्णय त्यांच्यामुळे बदलू लागले तर तुम्ही त्यांच्याच हातातलं बाहुलीसारखं खेळणं व्हाल, हे कायम लक्षात असू द्या. अजिबात विसरू नका, महत्त्वाचा मुद्दा आहे. आता हा जो पॅरेग्राफ आहे ना तो मी अगदी बोल्ड अक्षरांमध्ये लिहिलेला आहे, कारण तुमच्या डोक्यामध्ये ठसून राहिला पाहिजे. तुमच्या आयुष्याचं गाडीचं जे कंट्रोल आहे ते इतरांकडे न देता स्वतः ठरवा की तुम्हाला काय करायचं आहे आता. दुसऱ्यांना जोकर बनून खुश करण्यासाठी तुम्ही स्वतःचे निर्णय बदलत गेलात तर तुम्ही कधीच समाधानी राहू शकणार नाही. लोकांची मते ऐकून जर तुम्ही निर्णय बदललात तर तुम्ही तुमचे आयुष्य त्यांच्या अपेक्षांनुसार स्वतःचं मन मारून अपमानित होऊन जगत आहात.
घरातील त्रासदायक लोकांपासून गप्प राहून अंतर ठेवणं लय कठीण आहे, पण योग्य दृष्टिकोन ठेवला तर ते शक्य होतं. भांडण न करता, न दुखावता, शांतीने आणि हुशारीने स्वतःला नकारात्मकतेपासून दूर ठेवण्याची कला शिका. आपला वेळ, दणकट ऊर्जा आणि मनशांती अशा लोकांसाठी वाया घालवण्यापेक्षा स्वतःच्या आनंदावर, प्रगतीवर, यश मिळवण्यावर खर्च करा. आता हा व्हिडिओ गरज असलेल्या लोकांना पोहोचवा, कारण मदत करणे हा अतिशय चांगला गुण आहे, पण आजकाल तोही लय महागात पडतो. असे सुंदर सुंदर विचार ऐकण्यासाठी, सकारात्मक राहण्यासाठी, हुशार होण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी या आवडत्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तुमचं प्रेम आणि तुमचा आधार या चॅनलला असाच मिळत राहू द्या. धन्यवाद.